नमस्कार. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत माईच्या भूमिकेत दिसणाऱ्या लोकप्रिय मराठी अभिनेत्री सुप्रिया पाठारे या आजवर नाटक, चित्रपट व मालिका अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीस आल्या आहेत. त्यांनी फुबाई फू, जागो मोहन प्यारे, ची व ची सौ खान, मोलकरीणबाई, श्रीमंता घरची सून अशा विविध मालिका व चित्रपटातून आपल्या उत्तम अभिनयाचा ठसा प्रेक्षकांपर्यंत उमटवला आहे. मात्र नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या ठाण्यातील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सुप्रिया या त्यांच्या आईच्या खूपच जवळच्या होत्या. वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या आईने अत्यंत कठीण परिस्थितीशी झगडून त्यांना लहानाचं मोठं केलं होतं. घरखर्चाला हातभार लागावा म्हणून आईसोबत जाऊन सुप्रिया यांनी अनेक घरची धुनी भांडी देखील केली आहे. तर कधी शाळेत असताना त्यांनी रस्त्यावर जाऊन अंडी देखील विकली होती. मात्र आता सुख आलं आणि डोक्यावरील मायेचं छत्र हरपल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.